श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच अक्षय तृतीया हा सण येणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अक्षय तृतीयेच्या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीयेचा दिवस आणि या दिवशी आपण ज्या काही गोष्टी करतो तर त्याचे अक्षय फळ आपल्याला प्राप्त होत असते. परंतु अक्षय तृतीया येण्या अगोदरच आपल्या घरातील अशा काही वस्तू ज्या घराला बर्बाद करतात, ज्या घरामध्ये दारिद्र्य दुर्भाग्य वाढवतात, गरिबी वाढवतात, तर या वस्तू मात्र आपल्याला घरातून बाहेर काढायच्या आहेत. तर या कोणत्या वस्तू असणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. बघा, आता चैत्र अमावस्या सुद्धा येणार आहे. तर चैत्र अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही या वस्तू घरातून बाहेर काढल्या तर याचा दुहेरी फायदा आपल्याला होणार आहे. कारण आपण जेव्हा अमावस्येच्या दिवशी घराची स्वच्छता करत असतो किंवा घरातून काही वस्तू बाहेर काढत असतो तर आपल्या घरातील जी अवदसा आहे, अलक्ष्मी आहे, गरिबी आहे तर ती बाहेर जात असते. तसेच अक्षय तृतीयासुद्धा नंतर लगेचच येणार आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये या वस्तू राहणार नाहीत आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला कोणतेही दोष जे आहेत तर ते लागणार नाहीत. तर या वस्तू कोणत्या आहेत बघा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अक्षय तृतीयेच्या अगोदर आपल्याला घराची साफसफाई करायची आहे. म्हणजे घरातून आपली जी काही जाळे जळमटे आहेत, कोळ्याचं जाळं जे आहे तर ते बाहेर काढायचं आहे. कोळ्याचे जाळे जे आहे तर ते घरामध्ये अशुभ आणि नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निर्माण करण्याचे काम करत असते. ज्या घरामध्ये कोळ्याची जाळी जळमटे असतात त्या घरामध्ये लक्ष्मी जी आहे तर ती राहत नाही, तर त्या घरामध्ये गरिबीत वाढ होत असते. म्हणून कोळ्याची जाळे जळमटे आपल्याला काढून टाकायचे आहेत. यानंतर आहे ते म्हणजे तुमच्या देवघरामध्ये एखादी वस्तू तुटलेली असेल, जसं की एखादं निरंजन आहे जे गळत आहे परंतु त्याचा तुम्ही वापर करत आहात, किंवा समई आहे जी भंग पावलेली आहे म्हणजे तुटलेली आहे तरीही तुम्ही वापरत आहात, किंवा एखादं ताट आहे ज्याला छिद्र पडलेलं आहे, चीर गेलेली आहे, असं जर तुमच्या देवपूजेमध्ये असं एखादं भांडं असेल की जे भंग पावलेलं आहे म्हणजे तुटलेलं आहे परंतु तुम्ही त्याचा तसाच वापर करत आहात, तर अशा ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू आपल्याला घरातून बाहेर काढायच्या आहेत. तसेच देवासाठी आपण जे कापड वापरतो तर हे कापड जर खराब झालेलं असेल किंवा फाटलेलं असेल, जळालेलं असेल तर असं कापड जे आहे तर ते सुद्धा आपल्याला अक्षय तृतीया येण्या अगोदरच घरातून बाहेर काढायचं आहे. यानंतर आहे ते म्हणजे तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जर काही तुटक्या फुटक्या वस्तू असतील तुटकी फुटकी भांडी असतील, बघा जसं की एखादा तवा असेल ज्याला छिद्र पडलेलं आहे परंतु तुम्ही चपातीसाठी तसाच वापरत आहात, एखादं पातेलं असेल जे फुटलेलं आहे तरीही तुम्ही तसंच ते स्वयंपाकघरामध्ये ठेवलेलं असेल किंवा पोळपाट लाटणं असेल किंवा एखादा कप आहे की ज्याचा दांडा तुटलेला आहे परंतु तुम्ही त्याच कपामधून चहा पित असाल, तर अशा जर वस्तू असतील तर या वस्तू घरामध्ये ठेवू नका, कारण वास्तुशास्त्रानुसार आपल्या स्वयंपाकघरामध्ये कधीही तुटलेल्या फुटलेल्या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू नसाव्यात. म्हणून आपल्याला अक्षय तृतीया येण्या अगोदरच या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्या घरातून बाहेर काढायच्या आहेत. यानंतर आहे ते म्हणजे तुमच्या घरामध्ये जर फाटलेली कपडे तुम्ही तशीच एका बाजूला ठेवून दिलेली असतील, बऱ्याच वेळेला आपण असं करतो की कपडे फाटले की तसेच एका बाजूला कपाटामध्ये ठेवून देतो किंवा माळ्यावरती वगैरे ठेवून देतो, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे, कारण फाटलेली कपडे जी आहेत तर ती सुद्धा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतात आणि जेव्हा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते तेव्हा बऱ्याचशा अडचणी येतात. म्हणूनच आपल्याला अशी जी कपडे आहेत तर ती सुद्धा घराच्या बाहेर काढायची आहेत. तुम्ही या कपड्याचा जो भाग चांगला आहे तर तेवढा कट करून तुम्हाला जर काही वापरासाठी तो लागणार असेल तर ठेवू शकता, परंतु फाटलेली कपडे मात्र चुकूनही घरामध्ये नसावीत, कारण फाटकी कपडेसुद्धा घरामध्ये दोष निर्माण करतात. तुमची एखादी फाटलेली पर्स असेल, तुटलेलं पॉकेट असेल, अशा वस्तूसुद्धा चुकूनही घरामध्ये ठेवू नका. यानंतर आहे ते म्हणजे बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा तुटक्या फुटक्या इलेक्ट्रॉनिक वस्तू. यामध्ये बघा जर एखादं घड्याळ असेल जे बंद पडलेलं आहे परंतु तुमच्या प्रिय व्यक्तीने दिले आहे म्हणून तुम्ही घरामध्ये तसेच ठेवले आहे, तर एकतर आपल्याला हे घड्याळ चालू करायचं आहे, कारण घड्याळ जे आहे तर ते आपल्या घराची प्रगती दर्शवत असते, आपल्या घराच्या प्रगतीची गती दर्शवत असते. जेव्हा हे बंद पडते तेव्हा आपल्या घराची प्रगतीसुद्धा थांबते आणि म्हणूनच आपल्याला बंद पडलेले घड्याळ किंवा तुटक्या फुटक्या इलेक्ट्रॉनिक वस्तू या आपल्या घरामध्ये चुकूनही ठेवायच्या नाहीत. यानंतर आहे ते म्हणजे आपल्याला आपल्या घरामध्ये तुम्ही जर अशा काही फ्रेम ठेवलेल्या असतील की ज्या फुटलेल्या आहेत परंतु तुमच्या आवडीच्या आहेत म्हणून तुम्ही ठेवलेल्या आहेत किंवा फुटलेला आरसा असेल तर या वस्तूसुद्धा आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या आहेत. म्हणजे काय तर ज्या गोष्टी फुटलेल्या आहेत, तुटलेल्या आहेत, ज्या गोष्टी व्यवस्थित स्थितीमध्ये नाहीत परंतु तुम्ही घरामध्ये एका कोपऱ्याला ठेवून दिलेल्या आहेत तर अशा सर्व वस्तू आपल्याला आपल्या घराच्या बाहेर काढायच्या आहेत. जर अक्षय तृतीयेला या वस्तू घरात असतील तर यापासून जे दोष निर्माण होणार आहेत तर याचे परिणाम आपल्याला अक्षय म्हणजे ते कधीही संपणार नाहीत तर अशा प्रमाणामध्ये भोगावे लागणार आहेत, म्हणून आपल्याला या वस्तू घराबाहेर काढायच्या आहेत. तसेच तुमच्या घरामध्ये जर महाभारताचे चित्र असेल, कारण महाभारताचे चित्र बघा महाभारतामध्ये भावाभावांमध्ये वाद होते, त्यामुळे महाभारताचे चित्र घरामध्ये नसावे. ताजमहाल जे आहे तर ती एक कबर आहे म्हणून त्याचे चित्र नसावे. बुडत्या जहाजाचे जे चित्र असते तर ते सुद्धा आपले भाग्य बुडवते म्हणून ते सुद्धा घरामध्ये नसावे. नटराजाची मूर्ती घरामध्ये नसावी, अशा वस्तूसुद्धा बाहेर काढायच्या आहेत.